नमस्कार, मी विनोद बाहेकर. आज एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. या चोवीस तासामध्ये नीट यू जी काउन्सिलिंगचे काय काय अपडेट्स आहेत, तर ते आपल्यासाठी माहिती असणं खूप महत्वाचं आहे. कारण आपलं एखादा अपडेट्स राहायला नको. कुठं आपण फॉर्म भरलेला आहे तर तो इनकम्प्लीट राहिलेला आहे का, तर हे पण आपल्याला समजायला पाहिजे. आपल्याला कुठं काही मेल आलेला आहे का, कुठं आपल्या इनबॉक्समध्ये मेसेज येऊन पडलेला आहे का, तर हे थोडं चेक करत जा. आणि सोबतच जर नवीन असाल, जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करा, म्हणजे कुठलंही अपडेट तुमचं बाकी राहणार नाही. आता बघा, जर समजा आपण महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगचा जर का विचार केला, तर ही महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगची वेबसाईट आहे, सीईटी सेल. आता यावर काय आहे की जर समजा आपण आपला नीट युजी हा जर जे पोर्टल आहे, या पोर्टलवर जर का गेलो, तर यामध्ये तुम्हाला काही लेटेस्ट नोटीस आलेल्या दिसतील. पण सोबतच इकडं स्क्रोलिंगमध्ये रेड कलरमध्ये तुम्हाला ही टॅब, हे विंडो जाताना दिसते असं स्क्रोलिंगमध्ये. तर हे काय आहे? तर तीस सात दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत रजिस्ट्रेशन सुरू होते, पण आज ते क्लोज झालेले आहे. थोडक्यात आता रजिस्ट्रेशन होणार नाहीत. पहिल्या राऊंडसाठीचे रजिस्ट्रेशन संपले. यानंतरचे रजिस्ट्रेशन डायरेक्ट तिसऱ्या राऊंडला होतात. जर तुम्ही रजिस्ट्रेशन करणं राहिला असेल तुमचं, तर आता तुम्हाला डायरेक्ट चान्स आहे तिसऱ्या राऊंडला. आता यामध्ये बघा, लेटेस्ट नोटीस नेमक्या कोणत्या आहे, तर यामध्ये नोटीस नंबर आठ आलेली आहे, Last date for C A P registration and revised schedule. तर हे न्यू फ्लॅश होताना दिसतं. तर आता यावर जर आपण क्लिक केलं तर हे लेटेस्ट आहे. तर आता यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला हे पीडीएफ डाऊन झालेलं डाउनलोड झालेलं दिस दिसतं. एकतीस तारीख आहे आजची आणि ही आहे नोटीस नंबर आठ. आता यामध्ये शेड्यूल एक्सटेंड तर झालेलं आहे, पण नेमकं काय काय देण्यात आलेलं आहे बघा. यामध्ये शेड्यूल एक्सटेंड झालेलं आहे आणि जे आपण जे स्क्रोलिंगमध्ये बघितलं टॅब की तीस तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन क्लोज होणार आहे, तर आता ते सगळं बदललेलं आहे. बघा, इथं ऑनलाईन जे रजिस्ट्रेशन आहे, तर ते त्याची जी डेट आहे, तर डेट एक्सटेंड झालेली आहे आणि चार तारखेपर्यंत आता आपल्याला रजिस्ट्रेशन करायला चालणार आहे. थोडक्यात चार ऑगस्ट पर्यंत एकदा वाढीव आपल्याला वेळ सीईटी सेलनं दिलेली आहे. मग सर, अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं आहे, आता काय करायचं काम आहे का? काहीच करायचं काम नाही. तुम्ही फक्त वेट करा, कारण आता इथनं समोरच्या प्रक्रिया आता वेगवेगळ्या होतील, कारण शेड्यूल एक्सटेंड झालेलं आहे. बघा, आता ज्यावेळेस शेड्यूल एक्सटेंड झालं, तर त्यावेळेस पेमेंटसाठी, रजिस्ट्रेशनसाठी जे वेळ आहे, तर तो पाच ऑगस्ट पर्यंत देण्यात आलेला आहे. आणि आता साहजिक आहे की पुढच्या सगळ्या गोष्टी ज्या आहे, तर त्या एक्सटेंड होत चालणार आहे. जसं की तुमचे डॉक्युमेंट्स जे तुम्हाला अपलोड करायचे, तर ते पाच तारखेपर्यंत अपलोड करायचे तुम्हाला. यानंतर जी रजिस्टर्ड कॅन्डिडेटची जी लिस्ट आहे, एस एम एल, तर ती सहा ऑगस्टला येणार आहे, की जी दोन ऑगस्टला येणार होती. म्हणजे थोडक्यात आता वाट बघावी लागणार. सहा ऑगस्ट पर्यंत आपल्याला वेट करावं लागणार आहे. आता यानंतर पुढं काय, तर टेबल नंबर टू मध्ये आपल्याला जे रजिस्ट्रेशन आहे, की जे आता सध्या सगळ्या कोर्सेससाठी आहे, तर त्यांची जी मेरिट लिस्ट आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, तर ती सहा तारखेला तर येणारच आहे. सहा तारखेपर्यंत आपल्याला वेट करायचा. त्यानंतर सीट मॅट्रिक्स, की जे फक्त एमबीबीएस बीडीएस साठी असेल, यामध्ये बीएमएस, बी एच एम एस चा उल्लेख नाही, तर ते सहा तारखेला सीट मॅट्रिक्स येणार आहे की ज्यामध्ये आपल्याला समजल की महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस बीडीएसच्या टोटल कॅटेगरीनुसार किती सीट्स आहेत. आणि यानंतर आपल्याला ज्या चॉईस फिलिंग आहे तर त्या सहा तारखेपासून तर नऊ तारखेपर्यंत, म्हणजे थ्री डेज एवढा वेळ आहे आपल्याला, सहा सात आठ नऊ, कारण सहा तारखेला हे तीन वाजता सुरू होणार आहे. म्हणजे सहा सात आठ नऊ चार दिवस जरी असले तरी मी तीनच दिवस बोललो. याचा एक रिझन आहे, कारण इथं बघा हे तीन वाजता सुरू होणार आहे आणि नंतर हे बारा पीएम पर्यंत चालणार आहे, तर त्यामुळे तीनच दिवस पकडा. हा जो पहिला दिवस आहे तर हा गृहीत धरू नका, कारण लिंक लवकर उपलब्ध होतच नाही. सात तारीखच पकडा. यानंतर बघा जी सिलेक्शन लिस्ट आहे तर ती अकरा तारखेला येणार आहे, अकरा ऑगस्टला. आणि जे जॉईनिंग आहे तर ते पंधरा बारा आणि सतरा पर्यंत जॉईनिंग करायचं, किंवा आता हे जे पंधरा तारीख आहे तर हे पंधरा तारीख यामध्ये सोडण्यात आलेली आहे, कारण पंधरा ऑगस्ट हे स्वातंत्र्य दिवस आहे, त्यामुळे तो सुट्टीचा दिवस आहे. तर हे सगळं आपल्याला दिलेलं आहे आणि हे सगळं या नोटीसमध्ये व्यवस्थित देण्यात आलेलं आहे. जर तुमचं काही काम बाकी राहिलेलं असेल, रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर नक्की एकदा रजिस्ट्रेशन करून घ्या. मी सुरुवातीला जे व्हिडिओमध्ये बोललोय की रजिस्ट्रेशन आता क्लोज झाले, पण आपण आता नेमकी लाईव्ह नोटीस बघितली की एक्सटेंड झालेलं आहे शेड्यूल, चार तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन करू शकता. आता सोबतच ऑल इंडियाचं पण एक वेगळं अपडेट आहे की जे आहे एमसीसी वरचं डीम्ड कॉलेजेसचं काउन्सिलिंग करायचं असेल ते पण रजिस्ट्रेशन एक्सटेंड झालेलं आहे, तर ते पण तुम्ही करू शकता. आज आपण थांबूया. Okay, bye.